ज्याला तिकीट मिळते त्याच्या मागं सगळे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीनिशी असतात. स्वतः म्हणवण्यापेक्षा ज्या मतदाराच्या भरोश्यावर आपण निवडून आलो त्याने देखील मान्य केलं पाहिजे की तुम्ही विकास पुरुष आहे. प्रतिभा धानोरकर हे कुठल्या समाजाची उमेदवार नाही, तर आज सर्व पक्षीय भाजप विरुद्ध आम्ही सगळे एक अशा पद्धतीची ही लढत आहे.
नमस्कार, आपण सध्या उभा आहोत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये. आपल्याकडे काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर आहेत. चंद्रपूरच्या जनतेनं तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवाव्या त्यावेळेस?
सध्या आपण बघत आहे की भाजपमुळे सगळी जनता कशी त्रस्त झालेली आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे अपेक्षा फार नाही, पण जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना रोजगारांची अपेक्षा आहे. जो महिला वर्ग ज्यांच्या हाताला काम नाही आहे त्यांना काम पाहिजे आहे. आणि जे महागाई मोठ्या प्रमाणात या राज्यात आणि देशात वाढली आहे, कुठेतरी ती कमी झाली पाहिजे. ज्या छोट्या छोट्या समस्या हातावर आणून पानावर खाणारे रोजगार करणारी लोकं आहे, महागाईमुळं ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकत नाही आहे. अशा लोकांच्या ज्या काही मुख्य समस्या असतील त्या प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी.
तुम्हाला तिकीट मिळताना थोडीशी दमछाक झाली. विजय वडेट्टीवार यांनी देखील तुमच्या विरोधात जोर लावला असं बोललं जातंय, पण आता ते तुम्हाला समर्थन देत आहेत का?
शेवटी काँग्रेसची ही परंपरा आहे, ज्याच्या मागं तिकीट असते, ज्याला तिकीट मिळते त्याच्या मागं सगळे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीनिशी असतात आणि त्यांनी ही तिकीट मागितला, तिकीट मागण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे आणि तो त्यांनी बजावला. त्याच्यासाठी विरोध म्हणून अजिबात नाही, पण शेवटी आता पार्टीची तिकीट मला मिळाली तर माझ्या मागं सगळं पक्षश्रेष्ठी आणि पदाधिकारी, कार्यकर्ते हे खंबीरपणे माझ्या खांद्याला खांदा लावून उभे आहे.
chandrapur हा एकमेव लोकसभा मतदारसंघ होता ज्या ठिकाणी 2019मध्ये काँग्रेसनं विजय मिळवला होता आणि तोच जो काँग्रेसनं जिंकलेला जो त्यांना पराभव करण्यासाठी काँग्रेसला आता भाजपनं एक मोठे नेते म्हणजे sudhir mungantiwar यांना उभं केलंय, तर त्यांना हरवण्यासाठी तुमच्याकडे काय रणनीती आहे?
sudhir mungantiwar हे मोठे नेते आहे हे तुम्ही म्हणत आहे, हे जनतेनं मान्य केलं पाहिजे की ते मोठे नेते आहे. नुसतं विकास पुरुष हे स्वतः म्हणणं होत नाही. स्वतः म्हणवण्यापेक्षा ज्या मतदाराच्या भरोश्यावर आपण निवडून आलो त्याने देखील मान्य केलं पाहिजे की तुम्ही विकास पुरुष आहे. त्याच्यामुळं आता प्रतिभा धानोरकर या लोकसभेची उमेदवार जरी असली तरी भाजप विरोधी आम्ही सगळे एक अशा पद्धतीची लाट ही जनतेमधून आहे आणि येत्या 19 तारखेला मतदान आहे आणि त्याचा रिझल्ट काय येईल ही जनता तुम्हाला दाखवून देईल.
chandrapur loksabha मतदारसंघ हा कुणबी लोकांसाठी म्हणजे ओबीसी समाजासाठी महत्त्वाचा असल्याचं म्हटलं जातं, म्हणजे बहुसंख्य लोक हे ओबीसी आहेत, त्याचा फायदा प्रतिभा धानोरकर यांना होईल असं म्हटलं जातंय. इतर समाज आहेत, आदिवासी समाज असू द्या किंवा इतर अनुसूचित जमातीचे समाज असू द्या, त्यांच्याबाबत तुमच्याकडे काय धोरण आहे का?
कुणबी समाजाची मी जरी उमेदवार असली तरी ज्या पक्षाकडून मी उमेदवारी लढवत आहे तो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. यात मुस्लिम असेल, बुद्धिस्ट असेल, SC असेल, आदिवासी आहे, माना आहे, गोंड गोवारी आहे, कुणबी आहे, सगळ्या समाजाचे मतदार आहे. त्याच्यामुळे आज प्रतिभा धानोरकर हे कुठल्या समाजाची उमेदवार नाही, तर आज सर्व पक्षीय भाजप विरुद्ध आम्ही सगळे एक अशा पद्धतीची ही लढत आहे. त्याच्यामुळे मला हे सगळे लोक माझ्या पाठीमागं भक्कमपणे आहे आणि भविष्यातही राहील एवढा विश्वास मला या ठिकाणी आहे.
sudhir mungantiwar यांचा किती मताने तुम्ही पराभव कराल असं वाटतं?
पराभव मागच्या वेळेस जवळपास 44,000चा फरक होता आणि यावेळेस कमीत कमी लाखाचा तरी फरक राहील अशी इच्छा माझी आहे. आणि ते मतदारांचा जो आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसत आहे, नक्की आम्ही लाखाच्या वरून यावर्षी लीड घेऊ.
तर आपण काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्याशी संवाद साधला. धन्यवाद.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.